हाय गाईज, मी आले माझ्या सासरी आणि आम्ही इकडे पुढच्या शेतात आलेलो आहे. घरापासून लांब आहे, डोंगराच्या अगदी पायथ्याशी. इकडे पण शेती आहे आणि इथे काही आंबे पण लक्ष देता येत नाही, तर आंबे खुडून येतात. मग आज आम्ही हे आंबे उतरवायला आलेलो आहे. तर आमच्याकडे आंबे कसे उतरवतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे.
दे मी काढतो.
तर हा झोळा आहे आणि या झोळ्यामध्ये आता आंबे उतरवून तोडून आणि त्याच्यात टाकतील आणि पुन्हा तो झोळा खाली सोडतील आणि मग आम्ही आंबे काढून घेऊ. असा तो दोरा मोठा बांधलेला असतो, दोर मोठा बांधलेला असतो त्याला, हा दोर मोठा बांधलेला असतो त्याला, याला झोळा म्हणतात.
दोर दोर म्हणायचं.
हा आहे झोळा, म्हणजे हा झोळा आहे ना, दोरला बांधून तो वरती अटकवला जातो आणि बेडणीमध्ये आता माझ्या मिस्टरांच्या हातात बेडणी आहे आणि मग ते अशा आंब्याला त्या पेडणीने खेचतात, त्याच्यात यू आकाराचा असा आकडा आहे तो बरोबर त्या पेडणीत आंबा पडतो. म्हणजे आंबा जास्त खराब होत नाही. जसे की आंबे खाली आपण पाडतो ते आंबे खराब होतात, डाग पडतात, पिकत नाही व्यवस्थित. तर अशी ही पद्धत आहे आमच्याकडे आंबे पाडण्याची. असे आंबे पाडले की छान पिकतात.
उतरवू नये रे, उतरवू नये रे. याच्यात बसला.
तर ही आहे बेडणी आणि असा यू आकाराचा साकडा बनवलेला आहे, म्हणजे याच्यात आंबा अडकला की बरोबर तो या बेडणीत पडतो.
देठ देठ अडकव. आंब्याचं देठ याच्यात अडकव. एखादा आंबा घे ना देठावाला.
आंब्याचा देठ हा पहा असा. आता समजा देठ आहे ना, तर असा तो पकडला जातो आणि बरोबर असा ओढला की तो आंबा बरोबर बेडणीत पडतो. म्हणजे अशी आमच्याकडे पद्धत आहे उतरवण्याची. तुमच्याकडे कसे आंबे उतरवतात मला कमेंट्समध्ये कळवा. तर छान आणि सोपी पद्धतीने आमच्याकडे, म्हणजे हे पोरं सुद्धा ते बेडणीने खालचे खालचे आंबे सहज ओढतात.
आणि दगडाने मारून पण.
हो. आणि इथे आंब्याचे पानं टाकलेले आहे आंबे ठेवण्यासाठी, जेणेकरून आंब्याचा चीक मातीला लागणार नाही, म्हणजे मातीने ते आंबे खराब होऊ नये किंवा खालची जमिनीची उष्णता आंब्यांना लागू नये म्हणून असे आंबे पसरवलेले आहेत.
आंब्याला माती लागून आंबा खराब होईल त्यामुळे.
आणि जवळ काढ, माझा काढ. हाय गाईस, तर मी आंबा उतरवते. ही भेंडी जरा जड आहे, <laughs> म्हणजे अनबॅलन्स होत आहे, पण तरी मी तोडण्याचा प्रयत्न करते.
मी मदत करू काही?
आ, मागे धरा, चला रे भेंडी, चलो. या. तर आम्ही आता वरून झोळा घेतोय. थांबा, सोडू नका, मी येते. तो झोळ्याचे आंबे मी खाली करते. सोडा.
दिसतंय का पण?
हा झोळा आहे.
हा.
अजून सोडा मामा. ही लाटली होता आली. हा द्या.
थांबा थांबा. तुम्ही ती साईड कुठे चालली ती?
बाबा बाबा.
पाणी पाणी भरून पाठवू जरा.
हा. एवढे आंबे आतापर्यंत पाडले, 2 तासापासून पाडले नाही, उतरवले. आणि इथे आम्हाला मोर दिसला बघा जंगलामध्ये. इथे खूप मोर येतात पावसाळ्यात.
आंबे खुडून झाले, आता चला आपण घरी.
गली चालले.
Bye bye.
लावा रे तो दरवाजा.
तर आता इथे आंबेच बसून गेले, मग आम्ही निघतो पायी.
चल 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 चल.